नमस्कार, शेतकरी हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलमध्ये मी युवराज खाडे आपल्या सर्व शेतकऱ्यांचे सहर्ष स्वागत करत आहे. तर शेतकरी मित्र, परत वातावरणात बदल झाला आहे आणि तेरा चौदा तारखेला पाऊस नाही, परंतु पंधरा तारखेला परत हवेचा कमी दाब जे तयार झाला आहे आणि तो कमी दाब हा एकशे चार ते एकशे दोन इतका इतका आहे. त्यामुळं परत महाराष्ट्रामध्ये पावसाचा अंदाज आहे आणि हा पाऊस पंधरा सोळा तारखे पंधरा तारखेपासून परत पावसाला सुरुवात होण्याचा अंदाज ए एस एम देत आहे. तर हे पहा शेतकरी मित्र, सध्याच्या तीन दिवस बारा तेरा चौदांना पाऊस हा एकदम खूप कमी प्रमाणात आहे, परंतु पाऊस हा तीन दिवसानंतर म्हणजे पंधरा तारखेला, तर आपण पाहत आहात पंधरा तारखेला नाशिक, पालघर, मुंबई, पुणे, दापोली, सातारा, रत्नागिरी, कोल्हापूर, सांगली या भागामध्ये चांगला जोरदार पाऊस पडण्याचा अंदाज आहे. पंधरा तारखेपासून पंधरा सोळा तारखेंना पावसाचा चांगला जोर राहणार आहे. आज पाऊस शेतकरी मित्र इकडे पाहिला तर नंदुरबार, मालेगाव, जळगाव, खंडवा, तसेच अकोला, अमरावती, नागपूर, चंद्रपूर या भागामध्ये नागपूर चंद्रपूर या भागामध्ये एकदम जोरदार असा पाऊस राहणार आहे. तसेच गोंदिया, भंडारा या ठिकाणी एकदम जोरदार ते अति जोरदार पाऊस राहणार आहे. तसेच कापसी या भागामध्ये देखील एकदम जोरदार असा पाऊस राहणार विदर्भ साईडला. आणि हाच पाऊस शेतकरी मित्र पंधरा तारखेपासून नांदेड, लातूर, बीड, सोलापूर, धाराशिव, तुळजापूर या भागामध्ये एकदम जोरदार असा पाऊस राहणार आहे पंधरा सोळा तारखेंना. तसे पंधरा सोळा तारखेपासून पावसा वातावरणात एकदम बदल झाला आहे आणि अहमदनगर, बारामती, इंदापूर, करमाळा या भागामध्ये पावसा पावसाचे प्रमाण हे कमी राहणार आहे. पुढील पंधरा सोळाला देखील त्या ठिकाणी पावसाचे प्रमाण कमी, परंतु बीड, माजलगाव, केज, परळी, लातूर, तुळजापूर, सोलापूर, अक्कलकोट, धाराशिव या या भागामध्ये एकदम जोरदार असा पंधरा सोळा तारखेला पाऊस सुरू होणार आहे. तर शेतकरी मित्र, फक्त सध्या फक्त तीन दिवस पावसाची उघडीप आहे, तरी आपण आपल्या शेतातील कामे चौदा तारखेपर्यंत करून घ्या. पंधरा तारखेला परत पावसाला सुरुवात होत आहे. तर पंधरा तारखेला बीड, माजलगाव, केज, परळी, जुन्नर, परभणी तसेच हिंगोली या ठिकाणी एकदम जोरदार असा पावसाचा अंदाज आहे पंधरा सोळा तारखेला. उमरखेडा, पुसद, नांदेड या भागामध्ये देखील, अहमदपूर, लातूर, उदगीर, देगलूर या भागामध्ये देखील एकदम जोरदार असा पाऊस आहे. तसेच तुळजापूर, धाराशिव, सोलापूर इकडे पाहिला असता जत.
तसेच विटा या भागामध्ये देखील पंधरा सोळा तारखेला एकदम जोरदार असा पाऊस आहे. आपण पाहतात तेरा चौदा तारखेला कल्याण, डोंबिवली, पालघर, पुणे, मुंबई, खेड या ठिकाणी पाऊस पडणार आहे. तसेच नाशिक या ठिकाणी पाऊस पडणार आहे चौदा तारखेला. परंतु शेतकरी मित्र, पंधरा तारखेला परत वातावरणात बदल झाला आहे आणि बदल होऊन इगतपुरी, नाशिक या ठिकाणी पावसाचे प्रमाण कमी राहणार आहे. कल्याण, डोंबिवली, मुंबई, पुणे या ठिकाणी पावसाचे प्रमाण थोडे कमी राहणार आहे. परंतु कोल्हापूर, सातारा, सांगली, जेजुरी, बारामती, इंदापूर, करमाळा, जामखेड, बीड, बार्शी, तुळजापूर, सोलापूर, अक्कलकोट, पंढरपूर, पेठ, लातूर, केज, बीड, परळी, अहमदपूर, उदगीर, नांदेड, देगलूर, परभणी, जिंतूर, हिंगोली या ठिकाणी पंधरा तारखेला चांगला जोरदार पावसाचा अंदाज दाखवत आहे. एकदम जोरदार ते सर्वसाधारण पावसाचा अंदाज आहे. तसेच संभाजीनगर, जालना, पैठण या भागामध्ये देखील पंधरा तारखेला पावसाचा अंदाज आहे. चिखली, लोणार, वाशिम, जालना तसेच अकोला, खामगाव, करंजनी, यवतमाळ, पुसद या ठिकाणी देखील एकदम जोरदार असा पावसाचा अंदाज आहे. आणि पाहिला असता वर्धा, अहमदाबाद या ठिकाणी देखील एकदम जोरदार असा पाऊस आहे. उमरेड आणि भंडारा, नागपूर, भंडारा या ठिकाणी चांगला जोरदार पाऊस राहणार आहे. तसेच गोंदिया, घोटी या ठिकाणी देखील एकदम जोरदार असा पाऊस पंधरा सोळा तारखेला राहणार आहे. तर शेतकरी मित्र, आपण आपला या दोन दिवसामध्ये काय शेतीचं काम आहे ते करून घ्या. परत पंधरा तारखेला जोरदार पावसाला सुरुवात आहे सुरुवात होत आहे. तर शेतकरी मित्र, हे रोजचे रोज अपडेट, नवीन अपडेट, ताजी अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.